पिंपळगाव हरेश्वर पोलीस स्टेशन जे आहे त्याच्या अंतर्गत आपण 19/8/25 रोजी एक POCSO अंतर्गत गुन्हा दाखल केला होता. यामध्ये आपण आरोपी जो आहे आबिद हुसेन शेख, राहणार शेंदुर्णी, जामनेर याला अटक केलेली आहे. हा जो गुन्हा आहे तो आपण BNSच्या 69, 74, 78, 49, 50 आणि पोक्सोचे 4, 8, 12 आणि 17 या कलमान्वये आपण दाखल केलेला आहे. यामध्ये आरोपीला आपण तत्काळ अटक केलेली आहे आणि सदर आरोपीला माननीय न्यायालयात हजर केल्यानंतर माननीय न्यायालयाने त्याला जवळजवळ 5 दिवसाची पोलीस कस्टडी आपल्याला दिलेली आहे. सदर गुन्ह्याचा जो अधिकचा तपास आहे तो चालू आहे. यामध्ये आमचे जे पिंपळगाव हरेश्वरचे अधिकारी आहेत ते तपास करतायत. यामध्ये पुढच्या ज्या बाबी आहेत ते निष्पन्न करण्याचं काम चालू आहे.
यात आणखी कोणी आरोपी वाढणार आहे?
ते आता तपासामध्ये निष्पन्न होईल आपल्याला. आता तपास सुरू झालेला आहे. तपासात जर कोणी अधिकचं निष्पन्न झालं तर त्याप्रमाणे कारवाई केली जाईल.
असं ऐकलं की शाळेच्या मुख्याध्यापकांना ती सूचना दिली होती आधी.
पूर्व तक्रार केली होती पालकांनी.
तक्रार केली होती आणि त्यांनी दुर्लक्ष केलं होतं.
अधिकाऱ्यांना तशी सूचना दिली जाईल की याबाबत अधिकचा तपास करावा.
पीडित मुलीला काही मदतीसाठी?
जे आहे शासनाचं जे काही मनोधैर्य योजना किंवा हे आहे ते पोलीस स्टेशनकडनं त्याचा प्रस्ताव हा समाज कल्याण विभागाला आणि पाठवण्यात येईल.